Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. Pune जिल्ह्यातील भांडगाव येथील western metal industries private limited या कंपनीत गुरुवारी सायंकाळच्या सुमारास अपघात झाला असून या कंपनीत केमिकलमुळे एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अमोल सूरज चौधरी असे मृत्यू झालेल्या कामगाराचे नाव आहे. यामध्ये इतर आठ जण जखमी झाले आहेत. यवत पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून अशा घटना भांडगाव येथील अनेक कंपन्यांमध्ये सुरू असून स्थानिक नागरिकांकडून अशा कंपन्यांचा निषेध करण्यात येत आहे.
मी बाई पिसे. ह्या कंपनीत अ, काल अपघात झाला. कसा झाला, कसा काय झाला, त्याचा पाठपुरावा व्हावं आणि त्या गरीब पोराला न्याय मिळावा. तर सुरक्षा तेवढीच पाहिजे. हेल्मेट काय असेल ते नाही का,
म्हणजे सेफ्टीच्या बाबतीत कंपनीमध्ये काय चुका आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हे जे काय असतं, जर व्यवस्थित जर संरक्षण असतं तर.
यवत यवत पोलीस स्टेशन हद्दीतील भांडगाव या ठिकाणी वेस्टर्न मेटल अ, कंपनी आहे. त्या कंपनीत काल संध्याकाळी स्टोअर रूममध्ये अ, केमिकल सा हाताळताना अपघात झाला होता. त्या अपघातात स एक अमोल चौधरी नावाचा इसम जखमी झाला होता. तो रात्री उशिरा उपचारादरम्यान मयत झालेला आहे. त्याचप्रमाणे त्याच्यासोबत असलेला एक कामगार तोही सध्या दवाखान्यात ॲडमिट आहे. इतर चार कामगारांना सोडण्यात आल्याची माहिती प्राप्त होत आहे.
N T V news Marathi, Pune.